माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आहे. हे आता कोण म्हणतं ना ईव्हीएम मशीनने असं केलं आणि तसं केलं, काय केलं नाही. आता दिल्लीला जे तिथं केजरीवाल पडले ते काय ईव्हीएम मध्ये पडले? काही चुका केल्या, दहा वर्ष लोकांनी संधी दिली आणि त्याच्यामुळे लोकांनी त्यांना पाडलं. पडल्यानंतर आम्ही कबूल केलं ना, आम्ही लोकसभेला कमी पडलो. मला लोकसभेला माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये अठ्ठेचाळीस हजार मतं कमी पडली माझ्या पत्नीला. रडत बसलो नाही, पुन्हा लोकांच्या दारात गेलो आणि त्याच लोकांनी एक लाखापेक्षा जास्त मतांनी मला निवडून दिलं. मी तसंच म्हणलो असतो, अला माझी बायको पडली अठ्ठेचाळीस हजारांनी, कसं काय माझं व्हायचं, कसं काय माझं व्हायचं, कसं काय माझं व्हायचं. मग चला देवदेव करूया, इकडं नारळ फोडूया, तिकडं नारळ फोडूया, इकडं काय करूया, तिकडं काय करूया. असं नाही, देव देखील आहे, श्रद्धा आहे. राजेश आत्ताच जाऊन केस कापून आलाय तिरुपतीला, विटेकर. पण नुसतंच देवदेव केला तर निवडून येणार आहे का? नाही. श्रद्धाही ठेवा आणि लोकांचे प्रश्न सोडवा, जोड असली पाहिजे. तशा पद्धतीनं कार्यकर्त्यांनो, मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की आपण आउट घटकेचं राजकारण करण्याच्या करता आलेलो नाहीये, आपण लॉंग टर्मचं राजकारण करायला आलेलो आहे. आज सोयाबीन जानेवारीमध्ये डिसेंबरला थांबणार होतं खरेदी, ती आम्ही आता जानेवारी एंडपर्यंत वाढवली, अजून वाढवा म्हणून लोक सांगतायत. मगाशी बोलत असताना आपल्या इथं दुधना प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाच्यामुळं काही प्रमाणामध्ये आपलं क्षेत्र ओलिताखाली आलंय. आपल्या जालना जिल्ह्यामध्ये प्रचंड ऊस आहे. आता मी शिवाजीराव जाधवांच्या कारखान्यावर उतरलेलो होतं, कारण तिथं हेलिपॅड होतं आणि तिथं मला कार्यकर्ते भेटले, ते म्हणत होते दादा पुढच्या वर्षी तर खूप ऊस आहे, कारखान्याची कॅपॅसिटी वाढवा. शिवाजीराव जाधवांनी आता तुमचा पूर्वीचा बागेश्वरी तो पाच हजारांनी चालला, मी आजच तासभर तिथं घालवला. आता त्यांनी मुक्ताईनगरचा कारखाना इथं आणतायत, तो साधारण साडेचार हजारांनी ते चालवतायत पुढच्या वर्षी, कारण तिकडं ऊसच नाही. काही काही ठिकाणी ऊस नाही आणि कारखाने काढलेत, मग त्याच्यामध्ये काय कुसळ घालता का? यायला येड्याचा बाजार आहे. त्याच्यामध्ये ऊस असेल तिथं कारखाने काढा ना आणि चांगले चालवा ना. आज इथं तुमचा इथं एवढा ऊस आहे, आज कारखाने आहेत, अजून काही कॅपॅसिटी वाढवायला आपण परवानगी देतोय. डिस्लरी ज्यांना काढायची माझ्याकडेच एक्साईज खातं आहे, मला ते आत्ताच सांगत होते की दादा आमचं प्रकरण बरेच दिवस पडलं होतं, कुणी मंजूरच केलं नाही. मी आले आले सगळ्यांची प्रकरणं मंजूर करून टाकली, कारण उद्या डिस्लरी झाली की ज्यूस टू इथेनॉल होणार आहे. इथेनॉल झालं तर माझ्या शेतकऱ्याला का भाव मिळणार आहे, त्याच्या कष्टाचं चीज होणार आहे. इथेनॉलचे दर आम्ही अमित शाह साहेबांच्याकडनं वाढवून घेतलेले आहेत. हे करावं लागणार आहे. आता ए आय अशी नवीन कन्सेप्ट शेतीच्या करता आम्ही आणतोय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्हाला आता मगाशी मला बोलत असताना आमच्या जेथलिया साहेबांनी सांगितलं, इथल्या एम I D सीला चालना दिली पाहिजे, पूर्णा नदीवर बॅरेज केले पाहिजे. आमच्या प्रांताध्यक्षांनी सांगितलं नाथसागर पासून बाबळी बॅरेज पर्यंत. अहो बाबळी बॅरेजमध्ये तर तो बंधारा करायला बंदी होती कोर्टाची, तरी देखील आम्ही धाडस दाखवलं, तो बंधारा केला आणि सुप्रीम कोर्टाची परवानगी आणली. संपूर्ण गोदामाय गोदाकाठ हा सगळा दोन्हीकडे बागायती झाला. झाला की नाही? आपण जरा लांब आहोत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.